राज्यात पुन्हा एकदा धो धो पाऊस. राज्यातील बऱ्याच भागात पावसाचा अलर्ट. राज्यातील परिस्थिती पाहायला गेलं तर राज्यामध्ये पुन्हा एकदा पावसाची शक्यता आहे व राज्यात खंड देखील पाहायला मिळणार आहे. कुठे खंड तर कुठे जोरदार पाऊस अशी परिस्थिती राहणार आहे व खंडात पुन्हा एकदा नव्याने पावसाचा जोर देखील वाढणार आहे. सर्व अंदाज पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाही. सबस्क्राईब केलं की रोजची रोज हवामानाची अपडेट याच चॅनलवरती पाहायला मिळेल. तर चला पाहूयात सविस्तर अंदाज. राज्यातील परिस्थिती पाहायला गेलं तर आज देखील राज्यातील काही भागात चांगला दमदार पाऊस बरसणार आहे. मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस बरसणार आहे, तर काही ठिकाणी उघडीप देखील आपल्याला पाहायला मिळणार आहे. राज्यातील पश्चिम महाराष्ट्रातील काही भागात आज देखील पावसाची सुरुवात पाहायला मिळू शकते. तसेच विदर्भामध्ये देखील जोरदार हजेरी पावसाची लागणार आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना, बीडच्या भागात तुरळक ठिकाणी भाग बदलत जोरदार पाऊस होऊ शकतो. तसेच सोलापूर, कोल्हापूर, सांगलीचा भाग असेल, धाराशिव, लातूरचा या पट्ट्यात देखील स्थानिक वातावरण निर्माण होऊन आज मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. काल या ठिकाणी चांगला पाऊस झालेला होता, काही ठिकाणी मुसळधार देखील बरसलेला होता. ही शक्यता आता आपण पुढे जर पाहायला गेलं तर नऊ तारखेचा विचार केला तर नऊ तारखेला देखील राज्यात पाऊस धो धो बरसणार आहे. त्यातली त्यात हा पावसाचा जोर आपल्याला काही ठिकाणी चांगला प्रभावी दिसून येत आहे. त्यातली त्यात जळगावच्या भागात देखील नऊ तारखेला तुरळक ठिकाणी पाऊस राहील. नागपूर, चंद्रपूरच्या भागात देखील मध्यम ते काही ठिकाणी जोरदार हजेरी पावसाची लागणार आहे. तीव्रता पावसामध्ये जास्त राहू शकते, मात्र हा पाऊस सर्वदूर नाहीये. तसेच छत्रपती संभाजीनगर, अकोला, नाशिक, नांदेड, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, बीड, धाराशिव, अकोला, अकोटचा भाग असेल या ठिकाणी हलका मध्यम पाऊस पाहायला मिळू शकतो. तुरळक ठिकाणी काही ठिकाणी जोरदार सरी पंधरा ते वीस मिनिटांसाठी राहतील. दहा तारखेचा विचार केला तर दहा तारखेला जळगाव, अकोला, नागपूर, अमरावती, भंडारा, गोंदिया या पट्ट्याकडे तुरळक ठिकाणी मध्यम पाऊस राहणार आहे. इतरत्र उघडीप राहील. पश्चिम महाराष्ट्रातील सर्व भागात उघडीप राहणार आहे असा अंदाज सध्या तरी दिसून येत आहे व महाराष्ट्रातील बऱ्याच भागात वातावरण कोरडे राहील. अकरा तारखेला पूर्ण महाराष्ट्रातील पाऊस बंद होईल. तुरळक ठिकाणी पंधरा ते वीस मिनिटं जोरदार सरी राहतील. बारा तारखेचा विचार केला तर बारा तारखेला देखील हीच परिस्थिती आपल्याला पाहायला मिळणार आहे. तेरा तारखेला देखील पूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसात उघडीप राहण्याचा अंदाज सध्या स्थितीला दिसून येत आहे. तर रोजची रोज अपडेटसाठी सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.